सुंदर, जातीवंत, मजबूत, देखणं, कोसा कलरमध्ये सुंदर खोंड आहे आणि पाहू शकता चेहऱ्याचं सुंदर लाईनचं वासरू आहे. मला काय वय आहे याचं?
वय 5 महिने.
5 महिने. कुठल्या वळूचा खोंड आहे हा?
कुळावाडी बापू राजा बैलाची पैदास.
कुलाळवाडी बापू दडस यांच्या राजा बैलाची पैदास आहे. तिकोंडी लाईन म्हणजे सुंदर लाईनच्या सुंदर वळूची पैदास आहे. पाहू शकता, सुंदर लाईनच्या सुंदर वळूची पैदास. मालक, नाव सांगा की.
बाळू गिरजाप्पा मोठे, दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number? 9561
485247.
पाहू शकता, सुंदर लाईनचं खोंड आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.